सांगलीतील हॉस्पिटल तोडफोडीच्या निषेधार्थ जिल्ह्यातील डॉक्टरांचा पोलीस मुख्यालयावर मूक मुख मोर्चा कामगार योजनेतील शस्त्रक्रियेसाठी अतिरिक्त रक्कम घेत असल्याचा आरोप करत वंचित आघाडीकडून सांगलीतील आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली होती यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या काचांवर दगडफेक करत रुग्णालयातील कर्मचारी वर्गांवर हल्ला करत वैद्यकीय साहित्यांची तोडफोड केली होती या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळावरून एकूण सतरा ताब्यात आदित्य हॉस्पिटल वरील तोडफोड विरोधात जिल्ह्यातील डॉक्टर तसेच विद्यार्थी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी हाताला काळ्या पिती बांधून सांगली पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढला यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत डॉक्टरांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीत उपद्रवी मंडळींकडून डॉक्टरांना संरक्षण आणि रुग्णालयाची तोडफोड रोखण्यासाठी दखल घेण्याची पोलीस प्रमुखांकडे सांगली मिरज इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र शाखेनं मागणी केली या घटनेचं गांभीर्य ओळखून सांगलीतील हॉस्पिटलवर होणारे हल्ले आणि त्रास रोखण्यासाठी होम डिवाइस पेन्शन नेतृत्वाखाली समिती नेमण्याची जिल्हा पोलीस प्रमुखांनी घोषणा केली तसेच जिल्हा पातळीवर आणि प्रत्येक तालुक्यात समिती म्हणून समितीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह डॉक्टर संघटनांकडून येणाऱ्या सदस्यांचाही समावेश करू, सदस्यां करू असं सांगितले तसेच डॉक्टर शरद सावंत यांच्या हॉस्पिटलवर हल्ला करणाऱ्यांवर अनेक गुन्हे दाखल असून त्यांची लवकरच हद्दपारची कारवाई करू असं आश्वासन पोलीस प्रमुखांनी डॉक्टरांना दिलंय दोन दिवसापूर्वी जो सांगलीमध्ये आदित्य हॉस्पिटल जो भ्याड हल्ला झाला त्याचा सांगली मिरज आय एम आम्ही निषेध करतो पोलीस प्रशासनाने तत्परता दाखवून लगेच त्या जागेवर जाऊन त्या सगळ्या सतरा गुन्ह्यांना अटक केली व त्यांच्यावर जी योग्य ती कारण त्यासाठी ते आभार मानतो हो। पण ह्या प्रकारचे हल्ले पुढे होऊ नये त्यासाठी पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांच्यावर दोन हजार दहा मेडिकल ॲक्टखाली गुन्हा दाखल केलेला आहे तो पुढे न्यावा व त्यांच्याकडं नॉन अवेलेबल ऑफेन्स तसेच जी पाच ते सात वर्षाची सक्तीपुजी आहे त्यासाठी पाठपुरत आज सांगली मिरज आणि आजूबाजूच्या सर्व तालुक्यातून एक हजार डॉक्टर ह्या मोर्चासाठी आले होते मे आदित्य हॉस्पिटल ते एस पी ऑफिस येथे मोर्चा काढण्यात आला आणि एस पी साहेबांना निवेदन आणि एस पी साहेबांस करून सुद्धा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे एस पी साहेबांनी प्रॉमिस केलेलं आहे की ते या ठिकाणी ही केस पूर्णपणे पूर्णतः घेतील तसेच यापुढे हल्ले होणार नाहीत यासाठी प्रत्येक हॉस्पिटलला पोलीस प्रोटेक्शन देण्यात येणार तसेच एक कृती समिती स्थापन करून सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट डॉक्टरांना दिले ज्यामुळे यापुढे जर असा हल्ला झाला तर त्याचा योग्य तो कारवाई करून तशा प्रकारचे हल्ले होणार नाही त्याची काळजी घेण्यात येतील मी डॉक्टर शरद सावंत आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येते गेले पंचवीस वर्ष वैद्यकीय सेवा पुरवत आहे गेल्या पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये ज्या वेगवेगळ्या योजना शासकीय योजना मी जे देशसेवेसाठी राबवत आहे त्यामध्ये आजपर्यंत कोणतीही एकही तक्रार आमच्या हॉस्पिटलविरोधात किंवा माझ्याविरोधात नाही असे असताना काही विघ्न संतोषी लोकांनी जो आदित्य हॉस्पिटल याच्यावरती परवा जो भॅड अतिरेकी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये हॉस्पिटलचं नुकसान केलं काही महिला कर्मचाऱ्यांना मारहाण केली हॉस्पिटलचं कॉम्प्युटर्स काही इक्विपमेंट्स तसेच काचा वगैरे फोडल्या तर म्हणजे हे हॉस्पिटल आमच्या पोलीस यंत्रणेपासून फक्त पन्नास मीटरच्या अंतरावरती आहे पोलीस लोकांनी माझ्या हॉस्पिटलला तात्काळ त्यावेळी सेवा पुरवली अतिशय चांगला चांगली त्यांनी मुवमेंट केली आणि मान्य एस पी साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी या सर्वांना अटक करून त्यांच्यावरती पुढील कारवाई केली खरं म्हणजे अशा पद्धतीचा हल्ला हा कुठल्याही परिस्थितीत कोणावरती व्हायला ना पाहिजे नाहीतर जे आम्ही आज डॉक्टर मंडळी जे रुग्णसेवा ही देशसेवा आणि राज्यसेवा जी करत आहोत आम्ही त्याच्यातून खचून जाऊ आणि आम्हाला भविष्यात अशा पद्धतीची सेवा पुरवायला फार अवघड वाटेल याच्यामध्ये माझ्या हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी माझे इथले सहकारी मित्र काही समाजसेवक आणि तसेच पोलीस म मंडळी आमच्या सांगली मिरजेचे आय एम एचे पदाधिकारी तसेच राज्याचे आय एम एचे पदाधिकारी आणि केमिस्ट असोसिएशनचे लोक पॅरामेडिकल स्टाफ व इतर सर्व हॉस्पिटल कर्मचारी यांनी आज एस पी साहेबांना भेटून जे निवेदन दिलं तसेच माझे सर्व पत्रकार मित्र यांनीही आम्हाला चांगलं सहकार्य केलं तर म्हणजे अशा पद्धतीचे हल्ले भविष्यात होऊ नयेत म्हणून मी माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच आमचे पंतप्रधान साहेब यांना नव्र विनंती करतो की डॉक्टरांच्या विरुद्ध हल्ल्याबद्दल काहीतरी एकदम कडक असा कायदा लागू व्हायला पाहिजे नाहीतर माझ्यासारखा सुद्धा प्रामाणिकपणे काम करणारा पंचवीस वर्षापेक्षा जास्त सेवा केलेला डॉक्टर खचून जाणार आहे नवीन डॉक्टर जे पोलीस यंत्रणेपासून सुद्धा असे हल्ले करतात की आमच्यावरती आणि पोलिस यंत्रणेवरती केलेला हा हल्ला आहे मी तर म्हणेन की अशा पद्धतीने कडक कायदा करावा एवढीच माझी